तोच उठला हा पहिले.
तोच उठला.
तो निळ्या शर्टवाला का?
नाही, व्हाईट.
व्हाईट शर्ट वाला.
हा.
तो काळ्या शर्टवाला तो.
अरे काय हा त्या
काढला सर.
पाहिजे म्हणा आणि त्यांनी मारेकरीवाल्यांना जमा करा पहिले. सचिन
दोन पोलिसांना माहिती आहे ते गुन्हेगार कोण आहेत का?
आणि दोन
माझ्या पुतण्याला ज्यांनी मारलंय ना त्यांना आधी पकडा आणि जे पकड जे फरार आहेत ते गुन्हेगार त्यांना पाठीशी घालणारे दोन पोलीस आहेत. ते दोन पोलिसांना सुद्धा सस्पेंड करा. एक सचिन साळुंके आहे आणि एक काय नाव आहे ते मला राहुल पाटील. तुमचे पोलीस हे काय त्यांना पाठीशी घालतात काय? आणि LCB वाल्याकडे पाठवायचं आहे आम्हाला. ते शनीपेठ पोलीस नकोच आम्हाला. शनीपेठ पोलीस मूल्य आहे त्यांच्याशी.
तुमच्या पुतण्याचं नाव काय आहे?
माझ्या पुतण्याचं नाव किशोर अशोक सोनवणे.
काल संध्याकाळी काय झालं होतं?
एक मिनिट.
गावात गेलेला होता. गावात गेला, त्यांच्याशी काही वाद झाला, त्यांनी डायरेक्ट इतक्या जणांनी मारलं, इतका निर्गुण खून करला त्यांनी. त्यांना लाजाने वाला त्यांना होते नाही का बहीण भाऊकनी होते नाही का? त्यांच्या फॅमिलीमध्ये असे लोक होते का?
ही घटना कुठे झाली ताई?
ही घटना आपलं कलंकी माताजवळ झाली.
किती जणांनी मारहाण केलेली आहे?
ते 15 ते 20 लोक आहेत सर्व.
काही जुना वाद होता का?
जुना वाद तसं काही माहित नाही आम्हाला. फक्त त्यांनी ना एवढ्या लोकांना मारलंय, त्यांना सर्वांना जमा करा.
तुम्ही आज रस्ता रोको केलेला आहे, काय मागणी तुमची आली आता?
आम्हाला लवकर त्यांना आधी त्यांना जमा करा आणि ते दोन पोलीस आहेत त्यांना पाठीशी घालतायत त्यांना सस्पेंड करा आणि आम्हाला LCB कडून तपास करायचा आहे आता.
कुठल्या पोलीस स्टेशनचे ते? कुठल्या पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी आहेत?
शनीपेठचे आहेत ते.
नाव सांगा आपलं.
सचिन साळुंके त्या माझं नाव सुरेखा सखाराम सोनवणे.
आपलं आपलं आपलं.
आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि बाकीचे 5 आरोपी जे फरार आहेत त्यांना शोध घेण्यासाठी टीम रवाना झालेली आहे. पण तुम्ही जर या ठिकाणी बसले आणि आम्हाला जर या ठिकाणी तुम्ही गुंतून ठेवलं, आम्ही काम कसं करणार तेवढं?
सर, पण त्यांचं म्हणणं आहे की बुवा मारेकऱ्याला तुम्ही अटक करा.
100%, 100%.
जे तपासणी हवालदार वगैरे पोलीस आहे. एकच मिनिट दादा, एकच मिनिट, एकच मिनिट थांबा.
ठीक आहे, चालतंय, काय अडचण नाही, काय अडचण नाही. आपण
एकच मिनिट ना.
ऐका ना, ऐका.
त्यांना पाठीशी घालतायत. जे पोलीस आहेत ना, त्यांना पाठीशी घालतायत.
तुमची जी मागणी आहे ना की बाबा शनीपेठला आम्हाला आरोपी ठेवायचे, ठीक आहे, तर ऐका, ऐकून तर घ्या, ऐकून घ्या जरा, आम्हाला बोलून द्या. तुमची मागणी आम्ही ताबडतोब SP साहेबांपर्यंत पोहोचवतो आणि त्यावरती आपण सकारात्मक निर्णय घेऊ ताबडतोब. बरोबर. अरे आम्ही आहोत ना डिपार्टमेंटमध्ये, आम्हीच आहोत ना.
अरे थांब ना म्हटलं 2 मिनिटं थांब का थांब ना म्हटलं.
ठीक आहे, चालतंय. LCB म्हणताय ना, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या. मान्य आहे, पण तुम्ही जर आम्हाला वेळ दिला तर आम्हाला निर्णय घेता येईल ना.
आम्ही
अहो LCB ऐका ना, त्याला आहे ना काही ती प्रोसिजर अडॉप्ट व्हायला थोडा वेळ, अर्धा पाऊण तास. हा? सगळ्या गोष्टी होतील, सगळ्या गोष्टी होतील, सगळ्या गोष्टी होतील, फक्त आम्हाला वेळ द्या बस, बाकीचं काही नाही.
दादा शनिवार एक नंबर बाहेर.